नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कैल्याची भाजी बनवणार आहोत. ही भाजी ना ऋषी पंचमीला पायनो भाजी म्हणून केली जाते. तर ही भाजी आता कशी पावसाळा लवकरच येतो, आपल्याकडे सुरू झालेला आहे. तर मग शेतावर हा कैला यायला लागला ना की मग आम्ही ही भाजी श्रावणात किंवा जशी येते भाजी तशी आम्ही बनवतो. पण ही भाजी ना, या भाजीमध्ये आता तुम्ही मसाला वगैरे अजिबात टाकायची गरज नाही, म्हणजे टाकतच नाही आम्ही. पण ही भाजी ना खूप छान लागते. तर मग चला आपण आज ही पायनू भाजी बनवणार आहोत. तर हे पहा, आपण कैल्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी भाजी घेतलेली आहे. इथे मी भेंडी घेतलेली आहे. त्यानंतर हा माठाचा पाला, त्यासोबत हे देठ पण घेतलेले आहेत, कारण देठ पण मस्त लागतात. त्यानंतर इथे शिराळं घेतलेला आहे, भोपळा घेतलेला आहे आणि मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हा कैला. तर हे पहा, आपण कैल्याची भाजी बनवतो तर या भाजीला कैला म्हणतात. हा पहा, आपली चिंचेची पानं कशी असतात अगदी त्याप्रमाणे पानं असतात, पण या भाजीला कैला म्हणतात. जास्त मोठे नसतात. आता मी ह्याचे देठ काढलेले आहे, मुळं काढलेली आहेत आणि फक्त हे देठ घेतलेले आहेत. तर आपल्याला ही भाजी ना कशी घ्यायची माहिती आहे, हे पहा, हा असा पाला काढून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता हा देठ आहे ना तो नाही घ्यायचा आपल्याला, फक्त हा पाला घ्यायचा आहे. आणि हा आता पाला काढला, त्याच्यानंतर ह्याचे जेवढी देठ काढता येतील ना तेवढे काढायचे. तुम्ही नाही काढले तरी काहीच हरकत नाही, पण मी काढते कारण मला नाही आवडत. कारण कसं माहिती आहे, पानं ही शिजली ना की हे देठ वेगळे होतात, मग ते आपल्या दाताखाली येऊ नये म्हणून आपल्याला जेवढे शक्य आहे तेवढे देठ काढायचे. ही कवळीच असतात, पण तुम्हाला काढता येत असतील तर काढून घ्यायची. तर आता मी हे पहिला हा पाला निवडून घेणार आहे. तर आता हा पहा, मी कैल्याचा पाला आहे ना काढून घेतला आणि त्यातले डे देठ आहेत ना ते जेवढे काढता आले तेवढे काढले. तर हे पहा, काही कांचे मी नाही काढलेत, काढता आले तेवढे कांचे काढलेले आहेत. काही गरज नाही काढायची, पण काढले तरी चालणार आहे. तर आता मी पाला हा काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता हा देठ आहे, माठाचा देठ. आता ह्याची पानं आहेत ना ती पण काढायची आहेत आपल्याला. ते खराब आहेत पानं ती काढायची आहेत, टाकायची आहेत. चांगली पानं आपल्याला घ्यायची आहेत आता फक्त ह्यातली. तर मी ह्यातली फक्त चांगली पानं घेणार आहे. तर हे पहा, आता मी ही माठाची पानं पण काढून घेतलेली आहे. आता ही स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर ही बारीक अशी चिरून घ्यायची. आणि हा कैलाचा पाला आहे ना तो पण धुवून घेणार आहे आणि बारीक चिरून घ्यायचा. आता आपल्याला सगळी भाजी बारीक चिरून घ्यायची आहे. आता हे देठ आहेत ना ते पण तुम्हाला मी दाखवते कसा कट करायचा तो.
हा पहा, हा इथून असं कट करायचा थोडासा, हे साल वरचं निघत असेल तर काढायचं. आणि आपण शेवग्याच्या शेंगा कशा कट करतो अशाच आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हे देठ आहेत ना मस्त लागतात या आमटीमध्ये, तुम्ही कुठल्याही भाजीत वगैरे टाकलेत ना तरी पण मस्त लागतात हे. तर आता हे पहा, हे असे देठ कट करून घेणार आहे. हे पहा, हे असे कट करून घ्यायचे आहेत. आता ही भाजी पण, हे माठाचा पाला आणि हा कैला आपण धुवून घ्यायचा आहे आधी आणि मग आपण कट करून घेणार आहोत. आता हे पहा, मी इथे माठाचा पाला कट करून घेतलेला आहे, त्यानंतर भोपळा घेतलेला आहे तो कट करून घेतलेला आहे, भेंडी कट करून घेतलेला आहे, त्यानंतर देठ, हा कैला पण मी धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे पहा, आपल्याला हे शिराळं पण कट करून घ्यायचं आहे. तर आधी ना ही वरची सालं असतात ना ती अशी काढून घ्यायची आहेत. हे पहा, तर मी वरच्या या शिरा असतात ना ते काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा पण बारीक चिरून घ्यायचा आहे. तर आता हे पहा, मी सर्व भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. शिराळं, भोपळा, माठाचा पाला, देठ, त्याच्यानंतर भेंडी आणि कैला. आणि इथे मी मिरच्या एक सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण आपण या भाजीमध्ये ना मसाले नाही टाकणार आहोत, आपण फक्त ही भाजी मिरचीवर बनवणार आहोत. आता ही भाजी आहे ना गणपतीमध्ये ऋषीपंचमीच्या दिवशी केली जाते, पायनू भाजी म्हणतात आमच्याकडे. तेव्हा ना या भाजीमध्ये ना असं तेल, मसाला, हळद काहीच नाही टाकत, फोडणी वगैरे नाही करत, डायरेक्ट ही भाजी शिजवली जाते. पण या भाजीला एवढी चव असते ना, खूप छान चव लागते. तर आपण आज ही भाजी अशीच बनवणार आहोत. तर आपण आज फक्त मिरचीवर ही भाजी बनवणार आहोत. फक्त आपण ही भाजी आपण ऋषीपंचमीसाठी नाही बनवत, अशी आपण आता बनवतो. त्याच्यामुळे मी यामध्ये तेल टाकणार आहे. आता आपण ऋषीपंचमीला भाजी बनवली जाते ना तेव्हा तेल वगैरे काहीच टाकत नाही, अशीच फक्त बनवली जाते आणि त्या भाजीला खूप छान चव येते. फक्त आपण आपण पण अशीच बनवणार, पायनू भाजीप्रमाणेच बनवणार, फक्त आपण आज तेल टाकणार आहोत. आता कसं पहिल्या वेळेला कसं इतर भाज्या नसायच्या, आपल्या आजूबाजूलाच ह्या भाज्या असायच्या, कारण आपले शेत पण जवळच आहे, शेतावरच राहायचो लोकं. तेव्हा शेतावर हा कैला मिळायचा, त्याच्यानंतर माठ, आपण शे आज घराच्या आजूबाजूला भोपळे वगैरे लावायचो, भोपळे, भेंडी, त्याच्यानंतर शिराळी. मग ह्या आजूबाजूला आपल्या घराच्या आजूबाजूलाच भाज्या असायच्या ना, त्यामध्येच ही भाजी बनवली जायची. तर आज आपण ही भाजी बनवणार आहोत. तर आता हे पहा, मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आपण आता त्यामध्ये मोहरी टाकणार आहोत. आपण काय आज ऋषीपंचमीला भाजी बनवत नाही, त्यामुळे मी आज तेल, जिरं टाकते.
तेव्हा कसं बैलांच्या श्रमाने केलेल्या भाज्या ऋषीपंचमीला नाही केल्या जात, त्याच्यामुळे ह्या भाजीमध्ये ना मीठ, चिंच ही पायनू म्हणूनच घेतली जाते. म्हणजे पायनू बैलगाडीमध्ये त्या आता मीठ विकायला येतं, जर ते बैलगाडीत आलेलं असेल ना तर मग ते वापरत नाही, असं आहे पहिलं पूर्वी असं म्हणायचे लोक. आता आपण यामध्ये मिरची टाकणार आहोत. आपण यामध्ये कांदा नाही टाकणार. आमच्याकडे ना ही भाजी पायनो भाजी म्हणून ऋषी पंचमीला तर केली जातेच, त्यासोबत श्रावणी सोमवारला वगैरे असे म्हणजे ही कैला हा आला ना शेतात उगवून की या भाजी भाजी ना आमच्याकडे आम्ही अशी बनवतोच. आणि भाजी एवढी खूप टेस्टी लागते, भातासोबत भाकरीसोबत पण मस्त लागते ही भाजी. मसाले वगैरे काहीच गरज नाही, फक्त मिरचीवर ही भाजी ना खूप छान होते. आता आपण या भाज्या टाकणार आहोत यामध्ये. तर आता हा पहा कैला टाकायचा आहे. त्यानंतर या भाज्या कट केलेल्या भेंडी, शिराळी, भोपळा आणि या भाज्या ना तुम्ही अशा एकदम बारीक चिरून घेतल्यात ना त्या मस्त मिळून येतात. देठ पण मस्त लागतात या भाजीमध्ये. थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण. आता ही भाजी ना तुम्ही सुकी बनवली तरी काहीच हरकत नाही, पण मी थोडी पातळ बनवणार आहे आमटीप्रमाणे. तर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर पाणी आणखीन थोडं टाकते. आणि आता झाकण ठेवून आपण आता एक पाच सहा मिनिटाने चेक करू. आता एक चार पाच मिनिट झालेले आहेत. आपण फक्त चमचा मारणार आहोत भाजीला. या भाजीचा ना आता या भाजीमध्ये ना मसाले पण नाही आहेत, पण भाजीचा वासच मस्त सुटलेला आहे. पुन्हा झाकण ठेवणार आहोत आणि पाच सहा मिनिटाने चेक करू. आता एक सात आठ मिनिट झालेली आहेत. ही भाजी पण इथे मस्त होत आलेली आहे. आता आपण यामध्ये ना ही भाजी अशी चव येण्यासाठी मस्त आपण यामध्ये चिंचेचा कोळ टाकणार आहोत.
आपण कैला टाकतो ना तो पण असा आंबटच असतो, पण त्यामध्ये आणखीन या भाजीला चव येण्यासाठी ना चिंचेचा कोळ टाकायचा, त्याच्यामुळे भाजी ना मस्त होते चिंचेचा कोळ टाकल्यामुळे. आणि आता यामध्ये आपण ओला ओलं खोबरं टाकणार आहोत. मिक्स करून घेऊया आणि आणखीन एक पाच सहा मिनिट आपण ठेवणार आहोत. आता हे पहा, आपली भाजी जास्त यामध्ये पाणी पण नाही, पण तुम्हाला जर वाटलं आणखीन पाणी हवंय तर तुम्ही पाणी वाढवू शकता. पण यामध्ये पाणी वाढवताना गरम पाणी टाका. पुन्हा झाकण ठेवणार आहोत आणि पाच सहा मिनिटांनी चेक करणार आहोत. आता एक सात आठ मिनिट झालेली आहेत. आपली भाजी इथे बघू शकता मस्त तयार झालेली आहे. भाजीला वास पण ना मस्त सुटले, अजिबात मसाले वगैरे नाही तरी पण ही भाजी एवढी खरोखर खूप छान लागते ही भाजी. आता आपण गॅस बंद करणार आहोत. कैल्याची भाजी इथे मस्त तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. ही भाजी ना भाकरी, चपाती, भातासोबत ना मस्त लागते. आमच्या इथे ना एक गणपतीमध्ये पायनू भाजी केली जाते, पायनू भाजी म्हणतात तिला, आणि इतर वेळी पण आम्ही अशी बनवतो. मस्त लागते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. आता तुम्ही बघू शकता या भाजीमध्ये मसाले नाही टाकलेले आपण, टोमॅटो बटाट नाही टाकलेला, पण या भाजीला चव एक वेगळीच असते. या सगळ्या भाज्या मिक्स झाल्या ना की मस्त लागते ही भाजी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.